जास्त पसारा न मांडता अगदी कमी साहित्यात होणारी पालकची भाजी आज आपण बनवतोय. कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलंय. आता यामध्ये मी लसूण बारीक कापून घातलंय. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्या सुरीने बारीक चिरून ते मी तेलामध्ये घातलं. हलकंसं तेल गरम झालं की लसूण घालायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं. जिरं तडतडलं की यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेत. आता या कांद्याला आपण मऊसर होईपर्यंत शिजवून घेतोय. मंद ते मीडियम आचेवरती हा कांदा मी शिजवून घेतला. कांदा पहा मऊसर झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालतोय. या ठिकाणी मी एक टोमॅटो वापरलाय जो मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोमुळे आपल्या भाजीची चव जी आहे ती एक वेगळी लागते, खूप छान लागते. त्यामुळे आपण इथे टोमॅटो घातलाय. टोमॅटो देखील आता या ठिकाणी मी व्यवस्थित शिजवून घेतला. टोमॅटो मऊसर झालेला आहे. आता फ्लेम आहे ती एकदम बारीक ठेवायची आणि मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद आणि तिखट घातले. जो आगरी मसाला आहे तो मी वापरला, तुमच्याकडे जो असेल तो वापरा. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता तुम्हाला मिठाचा अंदाज नसेल तर तुम्ही यावेळेस मीठ घालू नका, तुम्ही शेवटी मीठ घाला. मला अंदाज आहे त्यामुळे मी मीठ घातलं. हलकंसं मिक्स करायचं, जास्त मिक्स करायचं नाही. आणि मसाले जेव्हा घालतो तेव्हा फ्लेम मी बारीकच ठेवायची, नाहीतर मसाले करपतात. मसाले हलकंसं मिक्स केल्यानंतरला आता आपण जो पालक होता तो मी ते बारीक कट करून घेतला. मार्केटमधून जेव्हा तुम्ही पालक आणता स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला मी बारीक चिरून घेतला, कढईमध्ये घातला. आता काय करणार आपण, वरती ताट ठेवायचं आणि वाफेवरती शिजवायचं जवळजवळ 3 ते 4 मिनिटं बारीक फ्लेमवरती. 4 मिनिटानंतर मी झाकण काढतीये. एक वाफ देऊन घेतली. आता आपण हा जो पालक आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेतोय. फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची. जर तुम्ही फ्लेम आता वाढवलीत तर खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे फ्लेम बारीक ठेवायची आणि बारीक फ्लेमवरती ही भाजी जी आहे ती आपण शिजवून घेतोय. कांदा टोमॅटो आपला आधीच शिजलेला होता, फक्त आता आपल्याला हा पालक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे आणि पालक शिजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. एक 7-8 मिनिटानंतर बघा, मी 7-8 मिनिटं झाकण काढल्यानंतर हा पालक हा मंद गॅसवरती शिजवून घेतला आणि अशा पद्धतीत आपली झटपट होणारी पालकची भाजी ही तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. भेटतोय पुढच्या रेसिपीत.